नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल. सध्या जात जनगणनेची जी केंद्र सरकारने घोषणा केली त्यावरून दोन मतं पाहायला मिळत आहेत. मराठा आरक्षणाचे जे समर्थक आहेत त्यांचं म्हणणं आहे की जातगणनेची गरज नव्हती, पण केंद्र सरकार करताय तर करू द्या. आणि ओबीसी आरक्षणाचे जे समर्थक आहेत ते म्हणतायत की जातगणनेची आवश्यकता आहे. पण मराठा समाजातील अभ्यासकांचं मत असं आलं की ही जातगणना त्यांनाच हवी आहे ज्यांना त्यांच्या समाजाचे नेते बनायचे आहेत. माझ्या मागे एवढा समाज आहे, मला आमदारकी द्या, मंत्रीपद द्या, हे सांगण्यासाठी ओबीसी नेत्यांना त्याचा फायदा होणार आहे असं मराठा समाजातील अभ्यासकांचं म्हणणं आहे. मी lakshman hake यांच्यासोबत आत्ता आहे. जातगणना आणि इतर काही प्रश्न मी त्यांना विचारणार आहे की याच्यावर त्यांचं नेमकं मत काय आहे. जातगणनेची घोषणा झाली, स्वातंत्र्यानंतरची पहिलीच जातगणना आहे, पण मराठा समाजातल्या अभ्यासकांचं, म्हणजे मी आता काल परवा बाळासाहेब सराटे यांची मुलाखत केली होती, त्यांचं म्हणणं आलं, त्यांनी तर तुमचं नाव घेऊन उदाहरण दिलं की लक्ष्मण हाकेंसारखे काही नेते आहेत ज्यांना त्यांचा समाज दाखवायचा आहे, मग मला मंत्रीपद द्या, मला आमदारकी द्या, एवढा समाज माझ्या मागं आहे, त्या फायद्यासाठी ही जातगणनेची मागणी होती असं त्यांचं म्हणणं आहे.
खरं तर दोन प्रश्न तुम्ही विचारलेले आहेत. पहिल्यांदा मी जातनिहाय जनगणनेबद्दल जनगणना करण्याचा जो निर्णय केंद्र शासनाने घेतलेला आहे, मी पंतप्रधान महोदयांचं मी आभार व्यक्त करेन पहिल्यांदा, की जेणेकरून Caste Census करण्याचा त्यांनी निर्णय घेतला.
हम्म.
पण त्याच्यामधली टेक्निकल बाब अशी आहे की जातनिहाय जनगणना जरी झाली तरी जो संकलित झालेला जो डाटा आहे तो डाटा ओपन होणार का, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कारण एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा जो सेन्सस ॲक्ट आहे तो सेन्सस ॲक्ट अशा प्रकारचा सेन्सस, अशा पद्धतीचा डाटा ज्यावेळी कलेक्ट होतो त्यावेळी तो एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा सेन्सस ॲक्ट अशा पद्धतीचा डाटा ओपन करायचा का किंवा करायचा नाही किंवा काय, अशी एक त्या एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या सेन्सस ॲक्टमध्ये अनेक बंधनं आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे जरी कास्टवाईज सेन्सस जरी झाला तरी जोपर्यंत एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या सेन्सस ॲक्टमधील काही तरतुदी, काही गोष्टी आहेत त्या अमेंडमेंट होणार नाहीत तोपर्यंत पब्लिकला हा डाटा ओपन होणार नाही.
हम्म.
त्यामुळे त्यांनी डाटा कलेक्ट केला काय किंवा नाही केला काय हे पब्लिकला कळणार नाही आणि केंद्र शासनाकडे तो डाटा राहील. आणि मग परंतु जर केंद्र शासनाचा हेतू शुद्ध असेल तर त्या डाटावर आधारित त्यांना बजेटरी तरतुदी करता येतील, नव्यानं योजना आणता येतील, ज्याला घर नाही त्याला घर देता येईल, जो स्थिर नाही, आता उदाहरणार्थ ओबीसी मधला जो विजय एन टी मधला अ आणि ब प्रवर्गामधले जे भटकंती करणारे लोक आहेत त्यांना आजही इथल्या समाजव्यवस्थेमध्ये एक गुंठा जमीन धारणा करता आलेली नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि मग त्यांना जमीनच नसेल, एक गुंठा जागाच नसेल तर त्यांना घरकुल कुठून देणार?
हम्म. हम्म.
घरकुल नसेल आणि ते स्थिर नसतील तर त्यांच्या पुढच्या पिढ्यांना एज्युकेशन कुठून देणार?
त्यामुळं जरी आश्रमशाळा असल्या तरी त्या कुटुंबाचे, त्या भटक्यांचे दाखलेच मिळत नाहीत.
हम्म.
या सगळ्या गोष्टीवरती ओव्हरकम करायचं असेल तर या केंद्राचे किंवा घटक राज्यांचे प्रमुख मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान जोपर्यंत त्यांच्या टेबलवरती हा इम्पेरिकल डेटा, इम्पेरिकल या शब्दाचा अर्थ आहे शाही डाटा.
हम्म.
शाही म्हणजे आम्ही या राज्याचे राज्यकर्ते, या जनतेला उत्तरदायी म्हणून आमच्याकडं आमच्या महाराष्ट्रामध्ये विजय एन टी एवढे आहेत, अ प्रवर्गातले एवढे आहेत, ब प्रवर्गातले एवढे आहेत, क प्रवर्गातले एवढे आहेत, किंवा नाभिक समाजाची एवढी घरं आहेत, किंवा पारधी समाजाची या महाराष्ट्रामध्ये एवढी घरं आहेत, किंवा कुडमुड्या जोशाची एवढी घरं आहेत, नाथपंथी डवरी गोसावीची एवढी घरं आहेत.
हम्म. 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 हम्म.
हे जोपर्यंत आमच्या डायसवरती येणार नाही तोपर्यंत आपण त्यांना प्राधान्यक्रमानं घरांसाठी, शिक्षणासाठी, त्यांच्या राहणीमानासाठी आपण बजेटरी तरतूद करणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून जातनिहाय जनगणना हे जे केंद्र शासनाने घेतलेला निर्णय आहे तो निर्णयाचं मी स्वागत करतो.
हम्म.
आता दुसरा प्रश्न सराट्यांनी जे विचारला की त्यांना त्या त्या जातीचं संख्या दाखवून त्यांना नेतं व्हायचं आहे, अडचण काय आहे?
हम्म. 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 हम्म.
या लोकशाहीमध्ये जिसकी संख्या जितनी भारी उसकी उतने सत्ता में भागीदारी.
हम्म.
जर आम्ही पन्नास साठ टक्क्याहून जास्त जर महाराष्ट्रामध्ये असू तर पन्नास साठ टक्के प्रतिनिधित्व आमचं असलं पाहिजे ना. पन्नास साठ टक्के लोकसंख्या जर ओबीसीची असेल तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसीचा पाहिजे ना. जर माझ्या समाजाची संख्या आजपर्यंत इथले सगळे सत्ताधारी सांगत आलेले आहेत की यांची दोन नंबरला लोकसंख्या आहे, तीन नंबरला लोकसंख्या आहे, मग दोन नंबरला आमचे आमदार आहेत, आम्ही निर्णय प्रक्रियेमध्ये आहोत.
हम्म. हम्म.
आणि हा प्रश्न विचारला तर अडचण येण्याचं कारण काय?
म्हणजे धनगर समाजाची. हम्म.
यांना अडचण अडचण असण्याचं कारण काय?
हम्म.
बघा, परत एक मी तुम्हाला जोडून सांगतो की या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत जेवढे जेवढे म्हणून मुख्यमंत्री झाले त्यांनी त्यांनी फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतलं, पुरोगामी महाराष्ट्र म्हणून मिरवून घेतलं.
हम्म.
त्याच महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत एक टक्क्याच्या पलीकडं या महाराष्ट्रातल्या अर्ध्याहून जास्त लोकसंख्या असणाऱ्या ओबीसी व्हीजेएनटीना एक टक्क्याच्या पलीकडं बजेटरी तरतूद केली नाही त्यांच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी.
हम्म.
एक टक्का. आणि एक टक्का जी तरतूद केली ती कशासाठी? तर आश्रमशाळांची अनुदानं, मॅट्रिक आणि मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती, मुलींची शिष्यवृत्ती, आणि कुठंतरी काहीतरी ती घरकुलं, वसंतराव नाईक महामंडळ, अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळ, दहा नाहीतर वीस कोटीचं बजेट.
हम्म. हम्म.
हे हे आजपर्यंत घटनात्मक द्रोह इथल्या मुख्यमंत्र्यांनी, इथल्या राजसत्तेमधल्या राज्यकर्त्या लोकांनी या महाराष्ट्रामधल्या ओबीसीवरती अन्याय केलेला आहे.
हम्म.
म्हणून जातनिहाय जनगणनेची आवश्यकता आहे. आणि दुसरा प्रश्न बाळासाहेब सराटेंना माझं सांगणं आहे की इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी हा कॉन्शियस नव्हता, जागृत नव्हता, पण आता जागृत होतोय आणि सत्तेच्या तख्तावर कुणाला बसवायचं हे निश्चित आम्ही ठरवणार, कारण आमची संख्या जास्त आहे.
हम्म. याच्यात म्हणजे मनोज जरांगेंचं तर म्हणणं होतं की गरजच नाहीये लो जातगणनेची. त्यांचा आक्षेप नेमका कशावर आहे? का जनगणना होऊ नये? तुम्हाला काय वाटतं की का व्हावी?
हे बघा, इथल्या राज्यकर्त्या लोकांनी आजपर्यंत या महाराष्ट्रामधला मेरिट असा आहे की आम्ही आम्ही सहा कोटी आहोत, हाच जरांगे आम्ही नऊ कोटी सहा कोटीचे आकडे सांगतो.
हम्म. हम्म. हम्म.
अरे मग होऊ दे ना सेन्सस, अडचण काय तुला? आमची एवढी संख्या आहे, आम- आम्ही आमदार बनू, आम्ही खासदार बनू, कळेल ना नक्की कोण आहे, दूध का दूध और पाणी का पाणी. आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र ओरबाडून खाण्याचं काम ज्या प्रवृत्तीने केलंय त्यांना या गोष्टीची अडचण आहे. अरे सोशल जस्टिससाठी ओबीसीचं रिझर्वेशन दिलंय, तुम्ही गरिबीची कारणं सांगून तुम्ही सामाजिक न्यायाच्या आरक्षणामध्ये घुसताय, हा घटनेशी द्रोह नाही. सुप्रीम कोर्टाचा नकार असताना राज्य मागासवर्ग आयोगाचा ज्याला संविधानिक अधिकार आहे अशा पद्धतीचं एक्सक्लुजन इन्क्लुजन करायचं आरक्षण देण्याचा अधिकार असलेल्या आयोगाचं तुम्ही ऐकत नाही आणि तुम्ही कुणबी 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 म्हणून बॅकडोर एंट्री करताय, हा घटनेशी द्रोह आहे आणि ओबीसीच्या अनात माती कलवण्याचा हा प्रकार आहे. त्यामुळं या निर्णयाच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही जन आंदोलन उभं करू. अडचण काय आहे? लोकसंख्या कळू द्या ना महाराष्ट्राला, तुम्ही नक्की किती आहे.
हम्म.
या जरांगेनी किंवा बाळासाहेब सराटेला माझं चॅलेंज आहे, कोंढरेला चॅलेंज आहे, किंवा यांच्यात जे लिडरशिप यांना पाठिंबा देणारे आणि जरांगेला वेळोवेळी जाऊन भेटणाऱ्या लोकांना माझं चॅलेंज आहे. जरांगेने सांगावं की मराठा कम्युनिटी कुठल्या तालुक्यात अर्ध्या अर्ध्या अर्धी लोकसंख्या आहे, एक तालुका सांगावा इथं आम्ही पन्नास टक्के आहोत, गावगाड्यामध्ये आम्हीच आहोत. महाराष्ट्र हा अठरा पगड जातींचा आहे, भटक्या विमुक्तांचा आहे, ओबीसींचा आहे, बलुतेदार आलुतेदारांचा आहे, मेजर पॉकेटच्या पॉकेट असणारे धनगर, पॉकेटच्या पॉकेट असणारे वंजारी, पॉकेटच्या पॉकेट असणारे म, गावगाड्यातले माळी, गावगाड्यातले लोणारी, गावगाड्यातले पॉकेटच्या पॉकेट आहेत, गावाच्या गाव तेली समाज आहे, लिंगायत समाज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही काय सांगता महाराष्ट्र म्हणजे आम्ही सहा कोटी, कुठं आणला आकडा जरांगेनी?
हम्म.
त्यामुळे जरांगेचा या गोष्टीला, कारण खरं पुढे येणार आहे.
हम्म.
अरे तुम्ही त्या नांदेडमध्ये जावा किंवा विदर्भामध्ये जावा किंवा आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये जावा, तुम्ही नक्की कुणब्यांची संख्या प्रचंड आहे, तुम्ही नक्की आहात कोणत्या तालुक्यात बहुसंख्येनं? माझ्यासमोर कुठल्या सातारा जिल्ह्यातला मानखटावमध्ये तुम्ही आहात, पारगाव खंडाळ्यामध्ये तुम्ही आहात, वाईमध्ये तुम्ही आहात, मी सातारा जिल्ह्याचं बोलतोय, सांगली जिल्ह्यामध्ये जतमध्ये तुम्ही आहात, आटपाडी खानापूरमध्ये तुम्ही आहात संख्येने जास्त, सांगली शहरामध्ये तुम्ही आहात, सोलापूर जिल्हा कुठल्या तालुक्यामध्ये तुम्ही एक नंबरला आहात तेवढं मला सांगा.
हम्म.
पुणे जिल्हा इंदापूरमध्ये आहात, बारामतीमध्ये आहात, शिरूरमध्ये आहात, कुठं आहात कुठं तुम्ही लोकसंख्येनं जादा, हे या महाराष्ट्राला कळलं पाहिजे.
हम्म.
आजपर्यंत महाराष्ट्राचा नॅरेट असा केला आहे, आमदार खासदार व्हायची वेळ आली की हे, आणि गावच्या ग्रामपंचायतीमध्ये कुठंतरी आमचे सरपंच दिसायचे, कुठंतरी नाना नाना देवकते नावाचा माणूस जिल्हा परिषदचा अध्यक्ष होता, माणिकराव सोनवलकर नावाचा सोलापूरला जिल्हा साताऱ्याला जिल्हा परिषद अध्यक्ष होता, अरुणाताई वाक्षी किंवा भगवान फुलसुंदर नावाचा सोनार समाजाचा एक महापौर छत्रपती संभाजीनगरमध्ये सॉरी नगरमध्ये झाला होता, अहिल्यानगरमध्ये झाला होता.
किंवा पुण्यामध्ये कोंद्रे माळी समाजाची एक महिला, एक दोन महापौर माळी समाजाचे झालेले होते.
हम्म.
हे जर कुणब्यांनी जर या ओबीसीमध्ये जर आठ लाख पंचवीस हजाराहून जास्त दाखले दिल्याचा दावा या मागच्या चार आठ दिवसामध्ये या महाराष्ट्रात झालेला आहे, आणि हे जर खरं असेल तर गावगाड्यातला ओबीसी ओबीसीचं आरक्षण आज संपलेलं असेल.
हम्म.
कारण गावगाड्यातला बलुतेदार, अलुतेदार, भटके विमुक्त जाती जमाती या मराठा समाजाच्या जे राज्यकर्ती जमात म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं त्यांच्याबरोबर स्पर्धेमध्ये टिकणाऱ्या नाहीत. हे वास्तव महाराष्ट्राला आम्हाला समजावून सांगायचं.
दुसरा प्रश्न माझा याला अनुसरूनच असा आहे की जेव्हा मनोज जरांगे उपोषण करतात तेव्हा प्रत्युत्तर म्हणून तुम्ही करता तुमच्या मागण्यांसाठी, ठीक आहे, तो तुमचा अधिकार आहे. मात्र त्यांना कुणबी दाखले मिळाले, त्यांची प्रत्येक मागणी मान्य झाली, त्यांना जे पाहिजे ते भेटलं. तुमच्या उपोषणातून काय मिळवलं तुम्ही?
आमच्या उपोषणामधून महाराष्ट्रामध्ये चारशे साडेचारशे जाती आहेत. आजपर्यंत विजय एन टी लोकांना हे मान्य नव्हतं की आपण ओबीसी आहोत किंवा आपण सत्तावीस टक्क्याच्या आतमध्ये येतो, किंवा ओबीसींना हे भान नव्हतं की आपली एवढी मोठी संख्या आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात असं जर आपण बोललो तर आपले हक्क अधिकार टिकू शकतात. हा सायलेंट व्हॉइस असलेला ओबीसी आहे, सायलेंट व्हॉइस असलेला विजय एन टी आहे. नॉर्थमध्ये गेला तर एका एक ओबीसीचा मुख्यमंत्री गेला तर दुसरा ओबीसीचा मुख्यमंत्री होतो. तमिळनाडू असो, कर्नाटक असो, कर्नाटकला कोण आहे मुख्यमंत्री? म्हणजे एक ओबीसी गेला की दुसरा येतो. म्हणजे ही जी चळवळ पर्क्युलेट व्हायला हवी होती, ज्या फुले शाहू आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला, समतेचं तत्व देशाला दिलं, या देशभरावरती वैचारिक लढाई लढली, त्याच महाराष्ट्रामध्ये मात्र ओबीसी कुठंतरी अनऑर्गनाइज्ड असल्यामुळं, त्यांच्यात संघटन नसल्यामुळं, ओबीसी मुवमेंट नसल्यामुळं तो एकमेकापासून दूर होता. आमचं आरक्षणाच्या नरडीचा घोट जर यांनी घेतलेला आहेच आता सध्या, जर ही परिस्थिती अशीच कंटिन्यू जर आता या मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळानं राबवली तर महाराष्ट्रामधला ओबीसी ओबीसी म्हणून एक येईल आणि खऱ्या ओबीसीला मतदान करेल. या बोगस कुणब्याची दाखले घेऊन ओबीसी आरक्षणामध्ये प्रवेश केलेल्या लोकांना खड्यासारखं बाजूला करेल. त्यासाठी आम्ही मुवमेंट राबवतोय. उद्या आम्ही लॉंग मार्च काढत आहोत. हा लॉंग मार्च जरांगेचं आंदोलन होवो अथवा न होवो, त्यांच्या आंदोलनाला कॉर्नर करण्यासाठी म्हणून जर आम्ही आंदोलन करायचं असतं तर मी उपोषणाला बसलो असतो. नाही, उपोषणाला नाही बसणार आम्ही. आम्ही माळेगावच्या खंडोबाला म्हणजे नांदेड जिल्ह्यातनं सुरुवात करणार, ते मुंबईपर्यंत जाणार. सहाशे सातशे किलोमीटरचं अंतर आहे. रोज आमच्या तीन जाहीर सभा होतील. प्रत्येक तालुक्यामधला, जिल्ह्यामधला ओबीसी तिथं एकत्रित येईल आणि ओबीसी म्हणून आपल्याला एक होण्याची कशी आवश्यकता आहे. मग त्यातला मायक्रोतला मायक्रो ओबीसी सुद्धा आज शेकडो कॉल येत आहेत आम्हाला. ही ही मुवमेंट आम्ही उभी करतोय ना. एका बाजूला जरांगे म्हणतात की आमचं ओबीसीचं भांडण नाही, आमचं धनगराचं भांडण नाही, आणि दुसऱ्या बाजूला ते छगनराव भुजबळांना शिव्या देतात. मला सांगा, या लोकांचे हक्क आणि अधिकार जो हिसकावून घेतोय, घेतलेत, त्याचं ओबीसीचं कसं भांडण नाही बरं? जरांगेनं कधीतरी यावं आमने सामने, पण यायलाच तयार नाही.
त्यामुळं फुल एंटरटेनमेंट करणारा हा माणूस आहे.
पण तुम्ही जे आता लॉंग मार्च काढताय त्याचा उद्देश काय आहे नेमका? कारण की उद्देश एकच आहे, जरांगेंना विरोध.
जरांगे नावाचा माणूस मुळात कोण आहे जरांगे?
हम्म.
का जरांगेकडे काय विचार आहे, मुवमेंट आहे, काय आहे? का सामाजिक न्यायाचं भावना घेऊन पुढे चाललाय,
हम्म.
काय आहे काय? पण जरांगेच्या सांगण्यावरनं जर या महाराष्ट्राचे लोकनियुक्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातले सदस्य जर अशा पद्धतीचं एक्झर्शन करणार असतील, या गोष्टींना विरोध आहे आमचा.
हम्म. हम्म.
जरांगेला विरोध असायचा, जरांगेची तेवढी कुवतच नाही, पण त्याच्या सांगण्यावरून जर ही लोक काय वेडं वाकडं घटनेशी द्रोह करून काय जी आर काढत असतील.
हम्म. हम्म.
आता शिंदे समिती, काय शिंदे समितीचा लिगल ॲस्पेक्ट आहे की त्यांच्या शिफारशीवरनं तुम्ही सर्टिफिकेट इश्यू करताय?
हम्म. पण ते स्वीकारलं ना त्यांचा.
अरे हो ना, पण इकडे राज्य मागासवर्ग आयोग आहे ना, ज्याला लिगल संविधानिक अधिकार आहेत.
हम्म. हम्म. तुम्ही त्याला कोर्टात चॅलेंज का नाही करत?
केलेलं आहे ना चॅलेंज, चॅलेंज चॅलेंज केलेलं आहे, हिअरिंगच होत नाहीत, महिनोन महिने बोर्डावरती केसच येत नाही.
शिंदे समितीला. हम्म.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कधीतरी त्यातला लिगल ॲस्पेक्ट, घटनात्मक मूल्य शोधावं, त्या न्यायालयाला विनंतीचं पत्र लिहावं की बाबा हे हिअरिंग लवकरात लवकर झालं पाहिजे, आमची अशी लोकनियुक्त सरकारची मुख्यमंत्र्याची आवश्यकता आहे, किंवा राज्यपालां थ्रू त्यांनी तिकडे तशी विनंती करावी.
हम्म. हम्म.
आज पंचायत राजमधलं आरक्षण गेलेलं आहे, ओबीसीचं आरक्षण चॅलेंज आहे, त्याची कोर्टात एकही सुनावणी झालेली नाही. महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाच सहा वर्षापासून पेंडिंग आहेत.
हम्म.
आजही लोकनियुक्त सर, हे लोकशाहीला शोभणारी गोष्ट आहे का? महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट आहे? आपल्या मागून इम्पेरिकल डेटा बघा, इम्पेरिकल डेटाची मागणी कुठल्या प्लॅटफॉर्मवर सर्वोच्च न्यायालयाने केली?
हम्म. हम्म.
महाराष्ट्राच्या प्लॅटफॉर्मवर. पण देशभरातल्या लोकांनी इम्पेरिकल डेटा कलेक्ट करण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
बिहार आहे, छत्तीसगड आहे, उत्तराखंड आहे, तमिळनाडू आहे, कर्नाटक आहे, पण महाराष्ट्रामध्ये मात्र ही गोष्ट होत नाही.
हम्म.
ही लाजीरवाणी गोष्ट आहे आणि ओबीसीच्या हक्क अधिकारावर वरवंटा फिरवणारी गोष्ट इथल्या राज्यकर्त्याकडून होते.
तुम्ही आंदोलन उभा करताय, ठीक आहे, ओबीसींची चळवळ आहे, पण या महाराष्ट्रातले ओबीसी नेते जे कोणी असतील सध्याचे, त्यांचा तुम्हाला यात सपोर्ट आहे का? ते याच्यात सहभागी होणार आहेत का? कारण लोकांचा तुम्हाला रिस्पॉन्स येतो तिथपर्यंत ठीक आहे, पण इतरही ओबीसी नेते आहेत त्यांचा तुम्हाला कसा सपोर्ट मिळतो याच्यात?
हे बघा, आम्ही त्यांना जाऊन विनंती करणार आहोत, भेटणार आहोत. आले तर ठीक, नाही आले तरी ठीक.
हम्म.
आम्ही आमची, हे बघा, प्रत्येक दहा वर्षाला पंधरा वर्षाला समस्या बदलत असतात, अडचणी बदलत असतात, नवीन पिढ्या येत असतात.
हम्म. हम्म.
दहा पंधरा वर्षाला नवीन लिडरशिप येणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे lakshman hake कोण आहे? lakshman hake कुठल्या आमदाराचा खासदाराचा पोरगा आहे का? नाही, सर्वसामान्य कुटुंबामधला पोरगा आहे.
हम्म.
तो बोलतोय, लोक स्वीकारतायत. लोकांनी नाही स्वीकारलं घरी बसेन.
हम्म.
लोकांना समजावून सांगायचा प्रयत्न करतोय. आजपर्यंत दोन उपोषणं केली, पाच वेळा यांचा हल्ला सहन केलेला आहे.
हम्म.
एकही दिवस मी घरी बसत नाही. मी मराठवाड्यात फिरतोय, पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरतोय, मुंबईकडे जातोय. लोकांचा प्रतिसाद आहे. कोणी आले तर स्वागत, नाही आले तरी आम आमची त्यांच्याबद्दल कुठलीही तक्रार असणार नाही.
हम्म.
पण आम्ही महाराष्ट्राच्या त्या टोकापासून मुंबईच्या राजधानीपर्यंत जाऊ आणि ओबीसींचे हक्क अधिकार या आंदोलनामध्ये हजारो फोर व्हीलर सामील होतील.
हम्म.
तरुण वर्ग, आत्ता शेकडो कॉल आहेत, तरुण वर्ग प्रत्येक तालुक्याच्या वेशीवर येऊन थांबतील. अठरा पगड जाती आपल्या हक्क आणि अधिकाराविषयी. एकोणीसशे चौऱ्याण्णवला, एकोणीसशे त्र्याण्णव ब्याण्णवला जी परिस्थिती होती मंडल आयोग अंमलबजावणीच्या संदर्भातली, तशीच परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेल्या ऑगस्ट किंवा त्याच्या अगोदरही आम्ही या गोष्टीला सुरुवात करू.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही काही दिवसांपूर्वी जानकर साहेबांवरती टीका केल्यामुळे तुमच्यावर अनेक टीका झाली, ट्रोल झाला होता तुम्ही. त्या वक्तव्याचा नेमका ॲस्पेक्ट काय होता?
मी जानकर साहेबांवर टीका केलेली नव्हती कधीही, कुणीही ती मुलाखत काढून परत पाहावं.
हम्म.
मी फक्त जे मला वास्तव पडून पत्रकारांना विचारलं होतं ते मी वास्तव सांगण्याचा प्रयत्न केला होता.
हम्म.
आमचा नेता महादेव जानकर हा एवढ्या मोठ्या गर्जना करायचा सत्तेमध्ये बसल्यानंतर, पण सत्तेमध्ये गेल्यानंतर ह्या गर्जना थांबल्या.
हम्म.
याचं पर्यायानं त्यांचं स्वतःचं नुकसान झालंच, पक्षाचं नुकसान झालंच, पण कम्युनिटींचं सुद्धा नुकसान झालं, ओबीसींचं सुद्धा नुकसान झालं.
हम्म. हम्म.
त्या गोष्टीचं गांभीर्य त्यांच्या लक्षात आलं नाही.
हम्म.
हे फक्त मी वास्तव मांडायचा प्रयत्न केला, मी त्यांच्यावर टीका केलेली नाही.
हम्म.
नुकसान झालं एवढंच म्हटलं मी की जो आत्ताचा जो काही एक व्हॅक्यूम आहे महाराष्ट्रामध्ये, ओबीसींची बाजू बोलणारा एक प्रखर पद्धतीनं वास्तव मांडणाऱ्या माणसाची आज आवश्यकता आहे.
हम्म. हम्म.
ते करू शकले नाहीत, हे दुर्दैव आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मी आजही सांगतोय तुमच्या समोर, यात टीका कसली आली?
हम्म.
आणि गुरुवर टीकाच करायची नाही किंवा वास्तव बोलायचंच नाही असं कुणी सांगितलं? जोपर्यंत आपलं चुकलंय कुठं याचं जर आपलं शॉर्ट अनालिसिस होणार नसेल तर आपण ओव्हरकम करून पुढं कसं जाणार आहोत? त्यामुळे मी कुणावर टीका करण्याचा माझा हेतू नव्हता, पण वास्तव बोलण्याचा माझा हेतू होता.
हम्म.
त्यामुळे काही लोकांना ज्यांनी मुलाखत ऐकली असेल ते कधीही टीका केली असं म्हणणार नाहीत, ज्यांनी ऐकली नसेल, फक्त वाक्य बघितलं असेल ते असं बोलणार आणि असं चालत राहतं.
हम्म.
आणि एकाच बाजूने आपलं कौतुकच प्रत्येकाने केलं पाहिजे असं मानणारा मी कार्यकर्ता नाही. आपल्यावर टीकाही झाली पाहिजे हे मानणारा मी कार्यकर्ता आहे. त्याशिवाय आपल्याला शिकता येणार नाही आणि वास्तव काय आहे हे आपल्याला कळणार नाही.
हम्म. त्यांना गुरु मानता आजही तुम्ही?
गुरु मानण्याचा विषय, मी गुरु खरं तर या महाराष्ट्रामध्ये महादेव जानकरांनी आम्हाला राजकीय प्रवाहामध्ये आणलं, यामध्ये वाद नाही.
हम्म.
पण गोपीनाथराव मुंडे असतील, विश्वनाथ प्रताप सिंग असतील किंवा अलीकडच्या कालावधीमधले खूप लोक आहेत ना आदर्श मानण्यासारखे.
हम्म.
त्यामुळं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कामाची धडाडी आणि महाराष्ट्रामधली हा जो सायलेंट व्हॉइस आहे ओबीसीचा, हा आवाज बुलंद करायचा प्रयत्न आम्ही निश्चित करू.
हम्म. तुमचं वैयक्तिक मत, शेवटचा प्रश्न विचारतोय, तुमचं वैयक्तिक मत आहे त्यांनी परत एकदा मुख्य प्रवाहात ऍक्टिव्ह व्हावं?
आम्हाला मस्त वाटतं, पण ती वेळ निघून गेलेली आहे. कारण प्रत्येकाला वैयक्तिक पण विशी विद्या तिशी धन चाळीशी व्यवहार.
हम्म.
मी एक व्यवहारातलं उदाहरण सांगितलं तुम्हाला. नवीन लोक येतील, त्यांचे त्यांच्याच तालमीत तयार झालेले कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्या तालुक्यात मोठ्या ताकदीनं उभे राहतील, हा मला दुर्दम्य आशावाद आहे.
हम्म.
जानकर साहेब येतील का नाही येतील मला माहिती नाही, त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांना काय हे आहे तेही मला माहिती नाही. पण आम्ही चळवळीतनं जी काही चळवळ म्हणून दहा पंधरा वर्ष जगलेले कार्यकर्ते आहोत. प्रत्येक तालुक्याला आणि प्रत्येक जिल्ह्याला एक महादेव जानकर आहे. तो मोठ्या ताकदीनं आमच्या पाठीशी उभा राहील आणि या महाराष्ट्रामधलं हे जे अपुरं स्वप्न आहे हे आम्ही पूर्ण करू.
महादेव जानकरांच्या महादेव जानकरांचे खरं तर ते शिष्य आहेत, म्हणून शेवटचे एक दोन प्रश्न मी त्याच्यावरती विचारले, कारण काही दिवसापूर्वी त्यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि त्याच्या जर कमेंट वाचल्या तर यांच्यावरतीच टीका झाली होती. त्या वाक्याचा नेमका आशय काय होता, खरंच गैरसमज झाला की ते तसंच बोलले होते, म्हणून हा प्रश्न मी त्यांना विचारला. तर या मुलाखतीत जातगणना असेल, त्यांचा लॉंग मार्च असेल, या सगळ्या मुद्द्यांवरती तुमची सुद्धा मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा. या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय, परत भेटू नव्या व्हिडिओत.